Take it out and so the effect of the water should not be there on the soil. That we are welcoming international guests at our farm, all cooperative representatives. Today we are honored His Excellency Albert sir and Ahmed sir from Gambia and Liberia are here with us, along with all the distinguished members of cooperative societies.
हां, नक्कीच. मी रिसेंटली एक महिन्यापूर्वी मी श्रीलंकेमध्ये जाऊन आलो. तिथेही कोऑपरेटिव्ह संमेलन होतं. तर आता एवढ्या या 1.5-2 तासामध्ये जो आमचं बोलणं चाललं आहे का त्यांची इच्छा आहे की तुम्ही आमच्यासोबतला व्यापार करावा, आमच्या देशातील जे काही पिकतं आहे त्याची जर कमतरता जर भारतामध्ये असेल तर तुम्ही तिकून ह्या देशामध्ये आणावं आणि तुमच्या राज्यातील, तुमच्या देशातील जे काही प्रोडक्ट्स आहेत हे प्रोडक्ट तुम्ही नक्कीच आमच्या कंट्रीमध्ये सप्लाय करावी. तर त्याच्यासाठी आम्ही वरिष्ठ आणि मंत्रालयामध्ये नक्कीच आम्ही चर्चा करून जॉईंट व्हेंचर कसं करता येईल या संदर्भात त्यांनी आशा व्यक्त केलेली आहे. बरेच आता कंट्रीतले, मला एवढं त्यांचं नॉलेज नाही कोणकोणते, जसं घानिया, श्रीलंका, मॉरिशस, श्रीलंका, नुमान, कतार अशा वेगळ्या वेगळ्या कंट्रीचे कोऑपरेटिव्ह गव्हर्नमेंट प्रतिनिधी आलेले आहेत. प्रथम तर मी सर्व निवृत्त जवान आणि किसानांना धन्यवाद देईन, जे व्यंकटेश्वरा Cooperative Power and Agro Processing Limited Nashik या संस्थेशी 12 राज्यातून निवृत्त जवान आणि किसान जोडलेले आहे आणि ही संस्था वैकुंठभाई मेहता नॅशनल इन्स्टिट्यूट पुणे यांच्याशी जोडलेली आहे. त्यांच्या अंतर्गत परकीय देशातील जवळजवळ 18 कंट्रीचे कोऑपरेटिव्ह गव्हर्नमेंट प्रतिनिधी आलेले आणि त्यांच्याचबरोबर काही कंट्रीचे जसे आपल्याकडे भारतामध्ये MPs आहेत असे ते मंत्री महोदय पण आलेले. त्यांनी पूर्ण आपला फार्म बघितला, आपले शेती आणि शेतीचे पूरक दुय्यम व्यवसाय बघितले. खरोखर खूप आनंदी होऊन ते चाललेत की निवृत्त जवान हा निवृत्त झाल्यानंतर कुठे काही करत नाही किंवा त्याला चांगली अपॉर्च्युनिटी भेटत नाही. तो कुठेतरी सिक्युरिटी गार्डची नोकरी करतो किंवा DSCमध्ये भरती होतो किंवा एक कुठे छोटा मोठा व्यवसाय करतो. परंतु आज व्यंकटेश्वरामध्ये सर्व निवृत्त जवान या लोकांनी मालेगाव अजंगवडेल या ठिकाणी व्यंकटेश्वरा फार्ममध्ये 528 एकर या शेतीमध्ये शेतीच नाही केली तर शेतीला व्यवसायामध्ये तब्दील केलेलं आहे. आणि या सर्व प्रतिनिधींनी जे बघितलं की व्यंकटेश्वरा फार्ममध्ये 1500 गिरगाय आहे, त्यांच्यापासून गोबरपासून पंचगव्य अगरबत्ती असू द्या, इको फ्रेंडली पेंट असू द्या, या बायो CNG, मायक्रोन्यूट्रन्स आणि एक अत्याधुनिक शेतकरी बांधवांसाठी लॅब ओपन केलेली आहे. हे असे अनेक व्यवसाय जेव्हा त्यांनी बघितले तर त्यांनी जवानांना धन्यवाद दिलेले आहे. खरोखर निवृत्त झालेला जवान एवढं मोठं या देशामध्ये काम करू शकतोय अशी त्यांनी खूप तारीफ केलेली आहे. आणि या संस्थेचे सर्व सदस्यांनी जे एकत्र येऊन ग्रुप फार्मिंगमधून सहकारातून समृद्धीच्या तत्वावरती या देशाला एक संदेश दिलेला आहे की कोऑपरेटिव्हमध्ये किती ताकद आहे आणि कोऑपरेटिव्हमध्ये खूप मोठं कार्य होऊ शकतंय हे या जवानांनी सिद्ध करून दिलेलं आहे. तर सर्व मंत्री महोदयांनी आणि आलेल्या सर्व परकीय देशातील सदस्यांनी आपल्या सर्वांना खूप धन्यवाद दिलेले आहेत. तर मी वैकुंठभाई मेहता नॅशनल इन्स्टिट्यूटचे मॅनेजमेंटला धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांच्यामुळे या संस्थेमध्ये आतापर्यंत 40पेक्षा जास्त कंट्रीचे गव्हर्नमेंट प्रतिनिधी येऊन व्हिजिट करून दिलेले आहे. आणि हा संदेश आपल्या देशातील शेतकरी बांधवांना आहे की तुम्ही शेती करतात तर शेती आणि शेतीशी पूरक व्यवसाय करायला पाहिजे, शेतीला व्यापारामध्ये तब्दील करायला पाहिजे. हे जर शिकायचं असेल तर नक्कीच व्यंकटेश्वरा फार्मला येऊन व्हिजिट द्या. आम्ही तुम्हा सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
You like Indian agriculture?
We so much, so much. Look, I just mentioned that having seen what agriculture looks like in India, Africa, we think we have to follow your model. If we should follow your model, we think we can be rising out of poverty as well.
Our Prime Minister Modi ji, they are doing large things about agriculture. Did you compare your country and our country?
Well, given the expertise that you have, given the capacity that you have, given the human resource capital that you have, we think that you are quite much more advanced than my country, Liberia. And we want to just say a big thank you to the Prime Minister and his team, for making sure that we can be able to learn this. And we look forward where technology can be
With you, honorable people. When we were coming on the way, we were having a brief discussion. When we were told that we were actually going to be received by veterans, we were quite, quite emotional about it, because veterans are one of the most respected people anywhere you go in any country, because these are people who have served diligently their countries to the best of their ability. And the importance of this model is you didn't just serve and just sit at home, but decided to collaborate and get yourselves together to be able to incorporate this wonderful cooperation that has yielded such a big dividend.